पाटील जाधव आमचे आजोबा यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अतिशय मधुर वाणीमध्ये आपणा सर्वांचे श्रद्धेय गुरुवर्य उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या शुभवाणीतून आपण कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी महाराजांचं संत पूजन सन्मान्य आप्पासाहेब पाटील जाधव आणि बाबासाहेब पाटील जाधव यांच्या हस्ते होत आहे. बाबांनी त्याचा स्वीकार करावा अशी मी विनंती करतो. या ठिकाणी सर्व क्षेत्रातून मान्यवर, आप्तइष्ट, नातेवाईक, सगळे सोयरे, कोणाचाही नामोल्लेख घेणं शक्य होणार नाही. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वजण आमच्यासाठी अत्यंत आदराचे आहात, भूषणाचे आहात आणि म्हणून सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी मी धन्यवाद मानतो आणि स्वागत करतो. प्राथमिक स्वरूपामध्ये नेवासा तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्मान्य विठ्ठलरावजी लंघे पाटील यांचा या ठिकाणी आमचे बंधू विजय पाटील जाधव हे सन्मान करतील आणि त्यानंतर भाऊ श्रद्धांजली अर्पण करतील. भाऊंचा सन्मान आमचे बंधू विजय भाऊ जाधव हे करत आहेत.
का?
सिद्धांत शॉल घाल.
आज या ठिकाणी आपल्या गावातील ज्येष्ठ वयोवृद्ध कार्यकर्ते स्वर्गीय भाऊसाहेब बाजीराव पाटील जाधव यांच्या प्रथम वर्ष श्राद्ध दिनी आपल्या भागाचं श्रद्धास्थान आदरणीय गुरुवर्य मंडलिक महाराज यांच्या वाणीतून आपण कीर्तनाचा लाभ घेतलेला आहे. खरं तर महाराजांनी थोडंसं कीर्तन ऐकायला मिळालं, परंतु खूप चांगल्या गोष्टी तेवढ्या कमी वेळेमध्ये खरं तर ऐकायला मिळाल्या की ज्या कुटुंबामध्ये सकाळी भगवंताचा निनाद असतो. खरं तर पूर्वी आपण बघायचो महाराज की सकाळी उठल्यानंतर प्रत्येक कुटुंबामधून असे भावगीतं, भक्तिगीतं नाही तर रेडिओवर तरी ऐकायला मिळायचे आणि म्हणून निश्चितपणानं ते संस्कार आपल्या या कुटुंबाला मिळालेले आहेत. धार्मिक परिवारातून हे कुटुंब घडलेलं आहे. खरं तर जाधव परिवारातील त्यांचे सर्व बंधू, त्यांच्या सौभाग्यवती, त्यांचे चिरंजीव मुली, त्याचबरोबर आमचे स्नेही दादा पाटील होन यांचे ते सासरे होते, किरण भाऊचे आमचे आजोबा होते. आणि हा परिवार जाधव पाटील परिवार हा खरं तर मी नेहमी होतो फार मोठा परिवार आहे आणि सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन पुढे जाणारा हा परिवार आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी त्यांच्या प्रथम वर्ष श्राद्ध दिनी महाराजांनी या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा दिलेली आहे. खरं तर माणूस एकदा गेल्यानंतर त्याचा शेवटचा विधी आपण म्हणलं तर चालणार नाही की हा वर्ष श्राद्धाचा असतो.
आणि खऱ्या अर्थानं त्या पाऊल खुणा आपल्याला ज्या ज्येष्ठ श्रेष्ठांनी दिलेल्या असतात. आणि महाराजांनी सांगितलं की कुटुंबामध्ये कोणी कितीही वयस्कर असलं परंतु ते एक आधाराची सावली बसून जरी आई वडील आजोबा असले घरामध्ये तर एक आधार असतो, एक सावली असते. परंतु भगवंताच्या लीलेपुढं प्रत्येकाला हा देह ठेवून जावं लागतं. आणि म्हणून आयुष्यभर आपण चांगलं केलेलं कर्म भविष्य काळामध्ये समाज त्याचं अनुकरण नाव घेत असतो. आणि म्हणून अशा पद्धतीनं हा परिवार वाढलेला आहे. मी आपल्याला सर्व उपस्थितांच्या वतीनं माननीय भाऊसाहेब पाटील जाधव यांना प्रथम वर्ष श्राद्ध दिनी श्रद्धांजली वाहण्याची जबाबदारी माझ्यावरती दिली. मी आपल्या सर्व उपस्थित बंधू भगिनी, आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार यांच्या वतीनं स्वर्गीय भाऊसाहेब पाटील जाधव यांना प्रथम वर्ष श्राद्ध दिनी आपल्या सर्व उपस्थित बंधू भगिनींच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
धन्यवाद भाऊ. यानंतर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे सिद्धांत कंपनीचे सर्वेसर्वा आणि लोकप्रिय आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांचे जावई सन्मान्य सिद्धांत भाऊ यांचाही सन्मान या ठिकाणी रवींद्र जाधव यांनी करावा अशी विनंती करतो. बोलता का एक मिनिट? मुळा परिसरामधून मुळा कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, सन्मान्य चेअरमन, व्हाईस चेअरमन सर्वच या ठिकाणी गावचे लोकनियुक्त सरपंच सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. माता भगिनी उपस्थित आहेत. आम्ही जाधव परिवाराच्या वतीने विशेषतः बाबासाहेब पाटील, भाऊसाहेब पाटील जाधव आणि आप्पासाहेब भाऊसाहेब पाटील जाधव यांच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी पुनश्च एक वार आभार मानतो आणि सर्वांना एक कळकळीची विनंती करतो की यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी प्रथम उभं राहून आपण एक पसायदानारूपी श्रद्धांजली अर्पण.